श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित सांस्कृतिक विभाग आयोजित कलाकारांची मांदियाळी या स्पर्धेच्या दुसऱ्या पर्वात शंभरहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला. त्यापैकी वीस स्पर्धकांची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली. Jagtik Krushi Mahotsav दोन हजार चोवीस दरम्यान अंतिम फेरी पार पडली. परीक्षकांनी दिलेले गुण व स्पर्धकांना मिळालेले वोटिंग यांचा समन्वय साधून विजेते निवडण्यात आले आहेत. तेव्हा आता वेळ आहे निकाल जाहीर करण्याची. टॉप फाईव्ह मधील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आहेत कुमारी वैष्णवी गायकवाड, नाशिक. विजेत्यांचे अभिनंदन. त्यानंतर चौथा क्रमांक पटकावला आहे कुमार निखिल वाघाडे, यवतमाळ. विजेत्यांचे अभिनंदन. निकालात पुढे वळताना स्पर्धेत तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत कुमारी संस्कृती अहिरे, नाशिक. विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. आता वेळ आहे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते जाहीर करण्याची. बक्षिसाचे स्वरूप रोख रक्कम रुपये सात हजार व प्रशस्तीपत्रक. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस निवडताना टाय झाला आहे आणि ज्या दोन स्पर्धकांनी दुसरा क्रमांक मिळवला आहे त्यांची नावे आहेत कुमार मेघ पोटे, ठाणे आणि कुमारी हर्षाली कापकर, नाशिक. विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि आता वेळ आहे या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस जाहीर करण्याची. बक्षिसाचे स्वरूप रोख रक्कम रुपये दहा हजार व प्रशस्तीपत्रक. तेव्हा कलाकारांची मांदियाळी पर्व दोन च्या विजेत्या ठरल्या आहेत कुमारी पल्लवी गायकवाड, नाशिक. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे खूप खूप आभार. पुढच्या वर्षी देखील अशीच साथ राहील अशी अपेक्षा व्यक्त करत पुन्हा एकदा विजेत्यांचे अभिनंदन करूयात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.